नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. काही वेळा की बाळांना एक जन्मता किंवा जन्मानंतर काही दिवसानंतर एक आवाज येतो घशामध्ये किंवा स्वरयंत्रामध्ये, ज्याला stridor असं म्हटलं जातं. तो आवाज अशा प्रकारे असतो, तर याला stridor असं म्हटलं जातं. आणि
आता आपण स्ट्रायडरची काही उदाहरणं पाहूया. हे एक बाळ झालं. आता आपण आता आपण दुसऱ्या बाळाचं बघूया. हा जो आवाज येतोय, हे दोन आहेत, हे लहान बाळांमधले प्रॉब्लेम, म्हणजे न्यूबॉर्न बाळ आणि पहिल्या एक दोन तीन महिन्यामधल्या बाळांचा हा प्रॉब्लेम आहे. मोठ्या मुलांमधला जर आपल्याला stridor बघायचं म्हटलं तर हा असा असतो.
झोपवते.
दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा, तिने व्हिडिओ काढ.
कधी कधी बाळांना खूप जास्त धाप लागलेली असते आणि stridor असतो, कधी कधी धाप कमी असते पण त्याच्याबरोबर stridor असतो. आता आपण हे बाळ बघूया. तुम्ही बघितलं तर रडताना कसा आवाज येतो बघा. प्रकारे stridor वेगवेगळ्या बाळांचा आपण stridor पाहिला, थोडा मोठ्या मुलांचा आपण stridor पाहिला. आता आपण स्ट्रायडरची कारणं काय आहेत हे पण पाहूया. तर जनरली स्ट्रायडरची जी कारणं असतात त्याच्यामध्ये एक कारण येतं ते म्हणजे कंजनायटल, म्हणजेच जन्मतः असलेल्या प्रॉब्लेममुळं. आणि त्याच्यामधलं सगळ्यात कॉमन कारण असतं ते म्हणजे laryngomalacia. laryngomalacia म्हणजे अं, लहान बाळांचे जे स्वरयंत्र असतात ते लवचिक असल्यामुळं त्याच्या स्वरयंत्राचा वरचा भाग जो इपिग्लॉटिस असेल किंवा त्याला अरिटेनॉइड कार्टिलेज म्हणतात, हा स्वरयंत्रावर म्हणजे वोकल कॉर्ड्सवर पडल्यामुळं त्याच्यामध्ये जे ऑब्स्ट्रक्शन तयार होतं त्यामुळं तो आवाज तयार होतो. आणि जनरली लॅरिंगोमलेशियाचा जो stridor असतो तो जनरली एकदम जन्मानंतर नसतो, दोन ते तीन आठवड्यानंतर हा दिसायला लागतो. त्याचबरोबर इतर लहान बाळ म्हणजे जन्मता असलेल्या बाळांना जो stridor असतो त्याचं दुसरं कारण म्हणजे वोकल कॉर्ड पॅरालिसिस, म्हणजे आपल्या ज्या वोकल कॉर्ड्स असतात तर त्याच्या पॅरालिसिस मुळे stridor तयार होतो. कारण वोकल कॉर्डच्या मुवमेंटला ज्यावेळी प्रॉब्लेम येतो त्यावेळी त्याच्यामधून तो stridor तयार होतो. त्याचबरोबर सबग्लॉटिक स्टेनोसिस, सबग्लॉटिक स्टेनोसिस म्हणजे आपली जी ट्रकिया आहे म्हणजे श्वासनलिका आहे त्याच्या वरच्या भागामध्ये आणि वोकल कॉर्डच्या खाली जर स्टेनोसिस असेल, स्टेनोसिस म्हणजे ती ती जर श्वासनलिका बारीक झाली असेल काही कारणामुळे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला stridor ऐकू येतो. आणि जी आपली श्वासनलिका असते त्याच्या वरच्या भागात कोणत्याही प्रकारचं जर ऑब्स्ट्रक्शन असेल, अडथळा निर्माण झाला तरी सुद्धा हा स्ट्रायडर तयार होऊ शकतो.
किंवा एपिग्लॉटिस म्हणून स्वरयंत्राचा एक भाग असतो, त्याच्यावरती गाठ असेल, त्याला एपिग्लॉटिक सिस्ट म्हणतो आपण, ते असेल तरी हा स्ट्रायडर असू शकतो. त्याचनंतर वोकल कॉर्डमध्ये काही वेळा स्वरयंत्रामधले सिस्ट असतात, सिस्ट म्हणजे गाठ असते, किंवा सबग्लॉटिक सिस्ट म्हणजे वोकल कॉर्डच्या खालच्या बाजूला सुद्धा कधी कधी सिस्ट असू शकतं. अशा काही प्रॉब्लेम्समुळं श्वास घेताना जर अडथळा निर्माण झाला तर स्ट्रायडर हा आवाज तयार होतो आणि ज्यावेळी स्ट्रायडर असतो त्यावेळी त्याची योग्य निदान करण्यासाठी आपल्याला फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी हा रिपोर्ट करून त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे चेक करून त्यानुसार आपल्याला पुढची ट्रीटमेंट करायला लागते.
आणि जर असा स्ट्रायडर मोठ्या मुलांमध्ये येत असेल तर त्याचं कारण काय असू शकतं? तर जनरली हे इन्फेक्शनमुळे होतं. म्हणजे एखाद्या आपण मगाशी व्हिडिओ जो बघितला त्यामध्ये मोठ्या बाळाला अं, त्याला स्ट्रायडर हा आवाज आहे, तर त्याचं कारण आहे की त्याला croup म्हणतो, म्हणजे लॅरिंग्स म्हणजे स्वरयंत्र आणि त्याच्या खालच्या ट्रकिया म्हणजे श्वासनलिका याचं जर इन्फेक्शन झालं तर त्याला लॅरिंगो ट्रकिओ ब्रॉन्कायटिस म्हणतो किंवा croup असं नाव आहे. या इन्फेक्शनमुळे स्वरयंत्राला सूज झाल्यामुळे हा आवाज तयार होतो की याला आपल्याला इमर्जन्सी बेसिसवर मॅनेज करणं गरजेचं असतं आणि त्याच्या ट्रीटमेंटमध्ये त्याला एक ॲड्रेनालिनची वाफ आणि इंजेक्शन देऊन आपल्याला ते ट्रीटमेंट करावी लागते. त्याचप्रमाणे एपिग्लॉटिस म्हणून जो एक स्वरयंत्राचा वरचा भाग असेल त्याला जरी इन्फेक्शन झालं तरी सुद्धा त्याच्या सूजमुळे स्ट्रायडर तयार होऊ शकतो. कधी कधी पेरिटॉन्सिलर ॲब्सेस म्हणजे टॉन्सिलच्या आजूबाजूला झालेल्या ॲब्सेसमुळे स्वरयंत्रावर जर ताण आला किंवा स्वरयंत्रावर जर प्रेशर आलं तर त्यामुळे सुद्धा स्ट्रायडर निर्माण होऊ शकतो. कधी कधी रेट्रोफॅरेंजियल ॲब्सेस म्हणजे आपल्या घशाच्या पाठच्या भागात जर ॲब्सेस तयार झाला असेल आणि त्याच्या त्याच्यामुळे सुद्धा ॲब्सेस हाचा स्ट्रायडर तयार आवाज येऊ शकतो. त्याचप्रमाणे कधी कधी फॉरेन बॉडी म्हणजे एखादी बाळ लहान बाळाने फॉरेन बॉडी शेंगदाणा, फुटाणा किंवा कुठलीही फॉरेन बॉडी गिळली चुकून आणि ती जर श्वास नलिकेच्या वरच्या भागात म्हणजे स्वरयंत्रामध्ये अडकली तर त्या ठिकाणी सुद्धा स्ट्रायडर हा आवाज तयार होऊ शकतो. तर ट्युमर्स, एखादा ट्युमर जर असेल जो स्वरयंत्रामध्ये असेल तर त्याच्यामुळे सुद्धा स्ट्रायडर तयार होऊ शकतो. आणि वोकल कॉर्डवर एखादा पॉलिप म्हणून छोटीशी गाठ असते तर त्याच्यामुळे सुद्धा हा स्ट्रायडर तयार होऊ शकतो. तर अशी वेगवेगळी स्ट्रायडरची कारण आहेत. मेन म्हणजे पहिलं कारण म्हणजे जन्मता झालेल्या बाळांना पहिल्या काही महिन्यांमध्ये होणारा स्ट्रायडर आणि मुलांना, मोठ्या मुलांना जो इन्फेक्शनमुळे झालेला स्ट्रायडर, तर या दोन्हीची योग्य निदान होऊन त्याची योग्य ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. जर laryngomalacia हे जर कारण असेल स्ट्रायडरचं, तर जर थोडा असेल laryngomalacia, थोड्या प्रमाणातला laryngomalacia असेल म्हणजे लवचिकपणा थोड्या प्रमाणात असेल तर वयानुसार तो कमी होऊ शकतो. जर खूप जास्त प्रमाणात laryngomalacia असेल, सिव्हिअर laryngomalacia असेल तर कधी कधी त्याला ट्रीटमेंटची गरज सुद्धा पडू शकते. त्याचप्रमाणे जर एपिग्लॉटिक सिस्ट असेल किंवा ग्लॉटिक सिस्ट असेल किंवा सबग्लॉटिक सिस्ट असतील तर याची ट्रीटमेंट डेफिनेटली त्यांना लेझर सर्जरी करूनच आपल्याला करावी लागते. आणि त्यामुळे त्यांचं हा जो stridor आहे याचं कारण काय आहे, वेदर हा laryngomalacia आहे की कोणत्या प्रकारचं सिस्ट आहे, हे आपल्याला कन्फर्म करणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करणं हे गरजेचं असतं. तर आता महत्वाचा प्रश्न म्हणजे तर कोणत्या stridor साठी आपण फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करून त्याचं निदान कन्फर्म करायचं? तर पहिली गोष्ट, जर stridor म्हणजे हा आवाज पहिल्या दिवसापासून असेल तर आपल्याला त्याची फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करणं गरजेचं आहे. कारण जो रेग्युलर laryngomalacia म्हणजे लवचिक स्वरयंत्राचा जो प्रॉब्लेम असतो त्याच्यामध्ये जनरली stridor आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यानंतर दिसतो. त्याचप्रमाणे जर stridor असलेलं बाळ मध्येच काळं निळं पडत असेल म्हणजे ऑक्सिजन कमी होत असेल तर त्या बाळाची सुद्धा ब्रॉन्कोस्कोपी करणं गरजेचं आहे. किंवा या बाळाला दूध पिताना ठसका लागून चोकिंग एपिसोड्स होत आहेत, बाळ घुसमटतंय, तर त्याची फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करणं गरजेचं आहे. किंवा जर बाळाचं पहिल्या काही महिन्यांमध्ये व्यवस्थित वजन वाढत नाही म्हणजे stridor आहे आणि त्या बाळाचं वजन वाढत नाही, याचा अर्थ काहीतरी प्रॉब्लेम असायची शक्यता आहे किंवा laryngomalacia सोडून काही प्रॉब्लेम आहे का हे आपल्याला बघण्यासाठी त्याची फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करणं गरजेचं आहे. त्यामुळं अशा इंडिकेशन मध्ये आपल्याला फ्लेक्झिबल ब्रॉन्कोस्कोपी करून त्याचं निदान करायला लागतं. Thank you.
मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा. हेल्थ रिलेटेड असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा.